ते कमालीचे गोलंदाज होते. ते जेव्हा बॉलिंग करायचे तेव्हा क्वचितच बॅट्समनला तो बॉल खेळता यायचा, मग तो कितीही मोठा तेव्हाचा ग्रेटेस्ट प्लेअर असेल. ते बॉलिंगला आले की बॅट्समनला घाम फुटायचा. याचा अर्थ ते फास्ट बॉलर असतील, पण नाही, ते फास्ट बॉलर नव्हते, ते स्पिनर होते. त्यांची बोटं म्हणजे जादुई बोटं. त्यांची ती बोटं बॉलवरून फिरली की बॅट्समन चारो खाने चित. त्यांच्या नावावर एक वर्ल्ड रेकॉर्डसुद्धा आहे. तो असा की 14 मॅचेसमध्ये त्यांनी 18.14चा ॲव्हरेज देऊन 114 विकेट्स घेतले आणि हा रेकॉर्ड आत्तापर्यंत कोणालाच मोडता आला नाही. त्यांचा गेमच इतका क्लास होता. त्यांच्याकडे पाहून वाटायचं की हाच या टीमचा कॅप्टन असेल, पण त्यांना कधीच कॅप्टन होता आलं नाही. कमालीचं टॅलेंट असूनही त्यांच्याच टीममधली लोकं त्यांना साधा स्पर्श देखील करायचे नाहीत. ड्रिंक्स ब्रेक झाल्यावर इतर खेळाडू चिनी मातीच्या मगमध्ये बियर प्यायचे आणि ते ग्राउंडवर नाही तर ग्राउंडच्या बाहेर मातीच्या कपात चहा प्यायचे. ते होते भारताचे पहिले दलित क्रिकेटर. पण त्यांचं नेमकं नाव काय, त्यांचा नेमका इतिहास काय, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. 18वं शतक. भारतात क्रिकेट नावाचा खेळ अजून इंट्रोड्यूस झाला नव्हता. देशादेशातील व्यापार समुद्रामार्गे चालायचा. काय झालं, एकदा ब्रिटिश नाविक भारतात गुजरातजवळच्या समुद्र किनाऱ्यावर आले. विरंगुळा म्हणून तिथे ते क्रिकेट खेळू लागले आणि त्या दिवशी पहिल्यांदा भारताच्या मातीत क्रिकेट हा खेळ खेळला गेला. पुढे पुढे या खेळाची क्रेज तर वाढू लागली. काही वर्षांनी भारतात ब्रिटिश आले. ब्रिटिशांचा जवळचा खेळ म्हणजे क्रिकेट. तेव्हाचे पारशी ब्रिटिशांचे चांगले मित्र, त्यामुळे पारशी व ब्रिटिश त्याचबरोबर राजे महाराजे क्रिकेट खेळायचे. ते आपापसातच तसंच देशाबाहेर जाऊन सुद्धा मॅचेस खेळायचे. नंतर हिंदूसुद्धा या खेळात सामील झाले. 1905मध्ये ब्रिटिश क्लब विरुद्ध पारशी क्रिकेट क्लब असा 2 दिवसीय सामना झाला. त्यानंतर हिंदू क्लब यांच्यासोबत देखील बरेच मॅचेस खेळले. या मॅचेस बघत एक लहान मुलगा मोठा होत होता. त्याचे वडील ब्रिटिशांसाठी हत्याराच्या कारखान्यात काम करायचे. वडील आत काम करायचे आणि हा दिवसभर मॅचेस बघत बसायचा. हाच तो मुलगा जो पुढे जाऊन भारताचा पहिला दलित क्रिकेटर बनला, ज्यांचं नाव होतं balu palwankar. बाळू हे मूळचे चांभार. जन्म 1876चा. वडील ब्रिटिश हत्याराच्या कारखान्यात काम करायचे. 16 वर्षांचे असताना ते पारशी क्रिकेट क्लबमध्ये पिचची साफसफाई, नेट लावणे अशी कामं करायचे. त्याचा मोबदला त्यांना 3 रुपये इतका मिळायचा. काही वर्षांनी ते ब्रिटिशांच्या पुना क्रिकेट क्लबसाठी काम करू लागले. तिथे त्यांना 4 रुपये पगार मिळायचा. एके दिवशी इथे काम करत असताना प्रॅक्टिससाठी एकही बॉलर अवेलेबल नव्हता. एका ब्रिटिश बॅट्समन ट्रॉसने त्यांना प्रॅक्टिससाठी बॉलिंग करायला सांगितली. त्यातला 3 बॉल्सवर आऊट आणि एकच बॉल ट्रॉसला खेळता आला. दुसऱ्या दिवशी त्यांच्याबद्दल खूप चर्चा झाली. दुसऱ्या दिवशीपासून ते तासन तास प्रॅक्टिसला ब्रिटिश क्रिकेटर्ससाठी बॉलिंग करू लागले. याच काळातला बेस्ट ब्रिटिश बॅट्समन जे. जे. ग्रेग पुण्यात आला होता. त्याने त्यांच्याबद्दल बरंच काही ऐकलं. प्रॅक्टिससाठी त्यांना बोलावून घेतलं आणि सांगितलं, एका विकेटमागे 8 आणे मिळतील. पूर्वी पुण्यात पुणे हिंदू क्लब होतं.
जे युरोपियन विरुद्ध खेळायचे. त्यांना असा एक तगडा बॉलर हवा होता जो युरोपियन खेळाडूंच्या दांड्या गुल करेल. त्याच काळात त्यांच्या कानावर palwankar baloo या नावाचा एक तुफानी बॉलर आहे अशी खबर आली. पण palwankar baloo दलित आणि क्लबमध्ये बहुतांशी उच्चवर्णीय. आता आपल्यालाच गरज आहे, काय करणार, म्हणून बाळू यांना टीममध्ये सामील करून घेतलं. जरी ते हिंदू क्लबमधील टीमचा भाग असले तरी त्यांना वेगळी वागणूक मिळायची. ते सर्वांपासून दूर मातीच्या कपात पाणी प्यायचे. त्यांना बॅटला हात लावू द्यायचे नाहीत, कारण तेव्हा बॅटला हात फक्त वरच्या वर्गातले लोक लावणार आणि तेच बॅटिंग करणार असाच नियम होता. त्यांचा स्पर्श देखील त्यांना चालायचा नाही. असं असून देखील palwankar baloo यांच्या गेममध्ये काहीच फरक पडला नाही. ते त्याच ताकदीने खेळत राहिले. एकदा साताऱ्यात इंग्लिश जिमखाना विरुद्ध मॅच ठरली. अपोजिशन टीमला कळलं की बाळू या टीममधून खेळतोय, म्हणून त्यांनी मुद्दाम असा विशेष पिच बनवून घेतला ज्यावरून बॉल स्पिनच होऊ शकत नाही. पण काय फायदा, palwankar baloo यांच्या बोटांची जादूच काही थांबली नाही. त्यांनी त्या मॅचमध्ये 7 विकेट्स घेऊन आपल्या टीमचा विजय नोंदवला. या मॅचनंतर बाळू यांचा सत्कार करण्यात आला. त्या सत्कारादरम्यान गोविंद रानडे यांनी टीममधील ब्राह्मण क्रिकेटर्सला सांगितलं की जर तुम्ही बाळूसोबत मैदानावर खेळू शकता तर तुम्ही त्यांच्यासोबत अन्नसुद्धा खाऊ शकता. लोकमान्य टिळक यांनी सुद्धा balu palwankar यांचा सत्कार केला. पुढे ते बरेच मॅचेस खेळले आणि त्यांची तुलना बेस्ट ब्रिटिश बॉलरसोबत होऊ लागली. 1911 साली इंग्लंड दौऱ्यात त्यांच्या नावे एक विश्वविक्रम नोंदवला गेला. इंग्लंड विरुद्ध ती सिरीज होती. त्यात हिंदू व पारसी यांचा समावेश होता. या भारतीय संघाला फक्त 2 सामने जिंकता आले, 2 ड्रॉ झाल्या, इतर मॅच हा संघ हरला. त्या सिरीजमध्ये फक्त balu palwankar यांचाच परफॉर्मन्स कमालीचा ठरला. त्या 14 मॅचेसमध्ये त्यांनी 18.14चा ॲव्हरेज देऊन 114 विकेट्स घेतले. भारतात परत आल्यावर त्यांचा बरेच दिवस कुठे ना कुठे सन्मान सोहळा सुरूच होता. याच दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांना सन्मानपत्र पाठवलं. बाळूकडून प्रेरणा घ्या असं म्हणत आंबेडकरांनी मूकनायकमध्ये लेखही लिहिला. नंतर ते राजकारणात उतरले. 1937 साली आंबेडकरांविरुद्ध ते निवडणुकीला उभे राहिले, पण balu palwankar यांना यश आलं नाही. आंबेडकरांना 13,245 तर बाळू यांना 11,225 मतं मिळाली. याच निवडणुकीबाबत आपण पुढच्या याच विषयाच्या खास व्हिडिओमधून जाणून घेऊया. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.